नाशिक लोकसभेसाठी महायुतीकडून अजूनही कोणताही उमेदवार जाहीर केला जात नसल्यामुळे सस्पेन्स कायम आहे. शिवसेना शिंदे गटाने जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांना शुक्रवारी ठाणे येथे अचानक बोलावून घेतल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ विद्यमान खासदार हेमंत गोडसे देखील ठाण्याला रवाना झाले होते. या घडामोडीमुळे नाशिक लोकसभेबाबत हालचालीला पुन्हा वेग आला आहे. प्रचाराच्या दृष्टीने सोयीस्कर व्हावे यासाठी महायुतीचा उमेदवार लवकरात लवकर जाहीर करावा अशी विनंती वरिष्ठांकडे केली आहे. बोरस्ते हे आरतीसाठी गेल्याचे समजते. वरिष्ठ निर्णय घेतील त्यानुसार आम्ही सर्व महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी असू. मात्र नाशिकची जागा शिवसेनेचीच असल्याने ती मिळावी असा आमचा आग्रह आहे, असे प्रतिपादन खासदार हेमंत गोडसे यांनी केले.
ह्या माहितीनुसार त्यांना आरतीसाठी बोलवलं होतं आणि ते आरती करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी गेलेले होते. सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे का आज महायुतीच्या ज्या उर्वरित जागा आहे त्यांचं वाटप, म्हणजे त्यांच्या जागेंचं वाटप हे महत्त्वाचा पार्ट आहे त्यामधला, तो निर्णय अगोदर होईल आणि त्यानंतर ज्या त्या पक्षाचे पक्षप्रमुख असतील, अध्यक्ष असतील, जसं आमचा शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, नाशिकच्या जागेचा शिवसेनेला जर सुटली तर त्याचा सर्वस्वी अधिकार हा शिंदे साहेबालाच असणार आहे. ते काय कोणाच्या सांगण्यावरून थोडी दुसऱ्याला उमेदवार देणार.
हं. परंतु अजय बोरस्तेंच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाली, नेमकं काय प्रकरण आहे ते आज?
आज ते गेले, माझ्या माहितीनुसार मी त्यांच्याशी संपर्क साधला असता ते आरतीसाठी गेले. त्यांनी सांगितलं की मी आरतीसाठी मला बोलवलं होतं आणि मी आरतीसाठी त्या ठिकाणी गेलो.
समजा तुमच्या बरोबर आहे, मी त्याला मान्य कराल का त्या गोष्टी?
मला असं वाटतं का निश्चित सर्वच जण, सर्व आमचे पदाधिकारी असतील, सर्वजण या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारासाठी आम्ही महायुतीच्या उमेदवाराचंच काम करणार आहोत.
अमर सोळंके, मी Nashikkar news, Nashik.